आज आपल्या देशाला मोठी क्षती झाली असून अभ्यासू अर्थशास्त्रीय नेता गमावला असल्याचं सांगत आमदार प्रशांत बंब, मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे, आमदार अनुराधा चव्हाण यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब यांचं रात्री दुःखद निधन झालं आणि आपल्याला कल्पना आहे, 10 वर्ष त्यांनी देशाचं पंतप्रधानपद भूषवलेले. एक अभ्यासू मनमिळाऊ हा पंतप्रधान या देशाला मिळाला होता. त्यांचं रात्री दुःखद निधन झालं. मी खासदार या नात्यानं त्यांना श्रद्धांजली.
देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंगजी यांचं काल दुःखद निधन झालं. ते फायनान्स, अर्थ या विषयामध्ये तज्ज्ञ होते. त्यांनी देशाला एक वेगळी दिशा दाखवली. आज त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे काल आणि मी आज त्यांना माझ्या पक्षाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि सावे परिवाराच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो.
आज आपल्या देशाला फार मोठी क्षती झालेली आहे, कारण सन्माननीय पंतप्रधान, पूर्व पंतप्रधान जे होते, माजी पंतप्रधान महोदय श्री मनमोहन सिंगजी यांचं सर्वांना माहिती की कालच निधन झालेलं आहे. आणि खरं जर बघितलं, आपल्या देशाला आर्थिक उन्नतीवर नेण्यासाठी त्यांचा फार मोठं योगदान, त्यांच्या प्रयत्न राहिलेले आहेत. आणि 1991पासून त्यांनी अर्थ खातं पण सांभाळलं होतं आणि नंतर ते सन्मान्य पंतप्रधान पण राहिलेले होते. तर मला असं वाटतं की अशा मोठा देश म्हणजे मोठ्या नेत्याला आपण हरपलो आहोत.